नमस्कार, जानूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी पुरी बनवलेली आहे. ही पुरी थंड झाली तरी चिवट होत नाही आणि जास्त वेळ अशाच फुगलेल्या राहतात. तर अशा टम्म फुगणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुरी बनवण्यासाठी येथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर हे तेल पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही येथे पाहू शकता अशा पद्धतीने हे पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी ओतून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे जास्त घट्ट मळायचं आहे. घट्ट पीठ मळले तरच पुरी छान बनते, त्यामुळे एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही येथे पाहू शकता अशा पद्धतीने हे घट्ट पीठ मळून घेतलेले आहे. पुऱ्या बनवण्यासाठी परफेक्ट अशी कणिक मळून तयार झालेली आहे. आता या कणकीवरती झाकण ठेवायचं आहे आणि हे कणिक 5 मिनिटं भिजून द्यायची आहे. येथे 5 मिनिटं झालेले आहेत आणि कणिक ही भिजलेली आहे. आता ही कणिक पुन्हा एकदा छान अशी मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याचे लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. येथे पहा अशा पद्धतीने कणकीचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला गोळे बनवून पुरी लाटायची नसेल तर तुम्ही चपाती लाटून त्याच्या पुऱ्या पाडल्या तरीही चालेल. मी येथे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि या गोळ्यांपासून आता पुरी लाटायची आहे. पुरी लाटताना येथे मी पीठ वापरणार नाही. जर पीठ लावून पुरी लाटली तर पुरी तळताना तेल काळे होते, त्यामुळे पिठाचा वापर येथे मी करणार नाही. तर येथे थोडंसं तेल लावून पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही येथे पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही येथे तेल लावून पुरी लाटून घ्यायची आहे. येथे पहा खूप जाड नाही आणि खूप पातळही नाही, तर मध्यम स्वरूपाची ही पुरी लाटायची आहे. अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. मी आता येथे राहिलेल्या सर्व पुऱ्या लाटून घेते. तुम्ही येथे पाहू शकता पुऱ्या येथे लाटून झालेल्या आहेत आणि आता ह्या पुऱ्या लगेच तळून घेऊयात. पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये पुरी तळण्यासाठी सोडायचे आहे. येथे पहा पुरी ही तळण्यासाठी सोडलेली आहे. पुरी तळताना गॅस हा मध्यम स्वरूपाचा ठेवायचा आहे आणि पुरी ही दोन्ही बाजूने छान अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही येथे पाहू शकता किती मस्त अशी पुरी फुगलेली आहे आणि दोन्ही बाजूने छान अशी तळली गेलेली आहे.
तर आता ही पुरी काढून घेऊयात आणि राहिलेल्या पुऱ्या तळून घेऊयात. तर येथे तुम्ही पाहू शकता की ते मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. या पुऱ्या जास्त वेळ अशाच फुगलेल्या राहतात, लगेच नरम होत नाहीत आणि जास्त तेलकटही होत नाहीत आणि थंड झाल्यावर चिवटही होत नाहीत. तुम्ही एकदा अशा पद्धतीने पुऱ्या करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.